लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक मराठी सुधारक, लोककवी आणि लेखक होते. त्यांचं लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादाचा प्रभाव होता, मात्र त्यानंतर ते पूर्णतः आंबेडकरवादी झाले. त्यांचे साहित्य परिवर्तनाला दिशा आणि चालना देणारे असून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ त्यांनी लोकमानसात रुजविण्याचं कार्य केलंय. अशा या युगपुरुषाच्या जयंतीनिमित्त नवीन नाशिक येथील अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली होती. संस्थापक अध्यक्ष भारत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या शोभायात्रेचे उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक मधुकर कड, कैलास सोनवणे, सोमनाथ गायकवाड, दिलीप जाधव, गुलाब सय्यद, संतोष डांगरे, रवींद्र सुरवसे, नागेश जाधव, किरण जाधव, विजय आव्हाड, सुनील आल्हाट, बाबू अहिरे, वंदना कांबळे, प्रमिला जाधव, दुर्गा जाधव, प्रतिभा जाधव उपस्थित होते. बुद्धविहार येथून निघालेली शोभायात्रा उत्तमनगर, पवननगर, सावतानगर, त्रिमूर्ती चौक मार्गे निघाली होती. हेडगेवार नगर इथे सांगता झाल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, मधुकर कड आणि अध्यक्ष भारत जाधव यांनी सर्व बांधवांना शुभेच्छा देताना लोकशाहीरास अभिवादन केले.
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे आयोजित या आजच्या जयंती उपक्रमास मी नाशिक पोलीस दलातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि अण्णाभाऊ साठेंचा जो साहित्य वारसा आहे तो असाच आपण यापुढे सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नरत राहू. त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद. धन्यवाद.
जयंतीनिमित्त मी आज सर्व इथे जमलेल्या त्यांचे अनुयायी यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पोलीस स्टेशनच्या तर्फे मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
अण्णाभाऊ साठे यांच्या पाच सहा वर्षापूर्वी जे जयंतीला सुरुवात केली होती आणि अण्णाभाऊचं जे साहित्य आहे ते साहित्य तळागाळात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावं. मग ती तारा असेल, चंद्र असेल, फकीरा असेल, वारण्याचं वाघ असेल, ठासलेल्या बंदुका असेल, जिवंत काडतुसा असेल, वैर असेल, आवडी असेल, आज ह्या कादंबऱ्या घराघरात पोहोचलेल्या आहे आणि एक नवीन वाचक वर्ग या ठिकाणी तयार झालेला आहे. येणाऱ्या काळात याच पद्धतीचं सर्व समाज बांधवांनी, नवीन पिढीने एक आदर्श घेऊन अण्णाभाऊंचं साहित्य वाचनासाठी शेवटच्या घटकापर्यंत उपलब्ध करून द्यावं, हीच खरं अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणता येईल. आणि ह्याच माध्यमातून आपण नवीन नवीन उपक्रम करत असताना अण्णाभाऊंचं साहित्य कसं पोहोचवतील हा एक ध्यास धरावा. त्याचप्रमाणे झाडे लावा झाडे जगवा, महिला सबलीकरण असेल, विविध महिला मोफत प्रशिक्षण असेल, असं कार्य आम्ही संस्थेच्या माध्यमातून करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आले, या सर्वांचे मी आभार मानतो.
पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित आणि कामगार यांच्या तळहातावर तरलेली आहे, असा संदेश देणाऱ्या अण्णाभाऊंच्या कार्याचा जय जयकार समस्त समाज बांधवांनी करून त्यांना अभिवादन केले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.